पुढच्या महिन्यात होणाऱ्या महापालिका निवडणुकीत कपटी आणि चाणाक्ष मित्रांपासून सावध राहा असा सल्ला उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज मातोश्रीवर शिवसेनेचा उमेदवार पडताळणीसाठी बैठक पार पडली. त्या बैठकीत घाटकोपर म्हणजेच किरीट सोमय्या यांच्या मतदारसंघातील शिवसैनिकांना कपटी आणि चाणाक्ष मित्रापासून सावध राहण्याचा सल्ला, इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला. तर दुसरीकडे किरीट सोमय्या यांनी शिवसेनेवरची आगपाखड सुरूच ठेवली आहे. जागा वाटपाच्या चर्चेपूर्वी शिवसेनेनं सद्यस्थितीचं भान आणि ज्ञान ठेवावं अशी शेलकी टीका किरीट सोमय्या यांनी केली आहे. विशेष म्हणजे उद्या युती संदर्भात भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये पहिली बैठक होणार आहे. मात्र या चर्चेच्या आधीच दोन्ही पक्षांचे नेते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. तेव्हा आज मातोश्रीवर जी विभागीय बैठक झाली त्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना काय इशारा दिलाय आपण जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंनी असं सांगितलंय की आजपर्यंत आपण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आपल्यातील फुटून गेलेल्या गद्दारांशी लढलो. इतकंच नाही तर रक्ताचे नाते असलेल्या नातेवाईकांशीही लढलो. मात्र या निवडणुकीत आपल्याला वेळ प्रसंगी कपटी आणि चाणाक्ष मित्रासोबत लढावं लागू शकतं, त्यामुळे अशांपासून तुम्ही सावध राहा. तेव्हा शिवसैनिकांना एक महत्त्वाचा सल्ला उद्धव ठाकरेंनी दिला.